हाय, तुम्ही बघत आहात माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये पुण्यातील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक ठिकाण, त्याचं नाव आहे empress garden. हे गार्डन पूर्णपणे फुलांनी बहरलेलं आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर असं हे गार्डन आहे आणि ह्या गार्डनची प्रत्येकी फीज आहे 60 रुपये. लहान मुलांची फीज नाही, मोठ्या माणसांची फीज आहे प्रत्येकी 60 रुपये. हे गार्डन मगरपट्ट्यापासून फक्त आणि फक्त 5 ते 6 किलोमीटरवरती आहे. म्हणजेच हडपसरपासून हे गार्डन जवळ आहे. छावणी साईडला हे गार्डन आहे. खूप सुंदर असं हे गार्डन तुम्ही बघू शकता. वेगवेगळी फुले आपल्याला इथे बघायला भेटतात. लहान मुलांना येथे आणून त्यांचा दिवस तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करू शकतात. जर तुमचा वाढदिवस वगैरे काही असेल तर तुम्ही येथे येऊन तुमचा बड्डे सेलिब्रेशन करू शकतात. खूप असं सुंदर हे गार्डन आहे. दिवसाला हॅपी हॅपी बनवायचं हे ठिकाण आहे. खूप छान आहे. इथं आल्यानंतर सर्व टेन्शन, ताणतणाव माणसाचा दूर होतो आणि आनंदी एकदम सुंदर असं ठिकाण बघून माणसाचं मन सुखावतं. वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं येथे आपण बघू शकतो. सुंदर अशी फुलं जे आपण इतर ठिकाणी पाहत नाही ते बघू शकतो. इथे वेगवेगळे स्टँड आहे फुलझाडांचे विकण्यासाठी, ते तुम्ही घेऊ शकतात. आणि खूप असा देखावा फुलांचा शो आपण म्हणू शकतो येथे तयार केलेला आहे. छान असं गार्डनमध्ये सुंदर असं सादरीकरण, त्यामध्ये छोट्या छोट्या कारंजा, सुंदर असं पूल, लहान मुलांसाठी खेळण्या येथे आहेत. खूप छान 70 रुपयापासून या खेळण्यांचे तिकीट आहेत. तर ह्या खेळणीचे तिकीट आहेत 70 रुपये. तर खूप सुंदर असं गार्डन आहे. जर तुम्ही वीकमध्ये काम करून थकलेले आहात तर शनिवारी किंवा रविवारी येथे तुमचा दिवस चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करू शकतात. खूप सुंदर असे गार्डन आहे. नवीन नवीन झाडांचे देखावे तुम्ही येथे बघू शकतात. वेगवेगळ्या वनस्पती येथे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचप्रकारे सुंदर असा कारंजाचा व्ह्यू आहे. येथे आपण चांगल्या प्रकारे फोटो क्लिक करू शकतात आणि खूप सारी प्रदर्शन येथे तुम्हाला बघायला मिळतील. सुंदर अशा कारंजाला बघून मनातही प्रसन्न होतं. ते बघून आम्हाला आनंद झाला, खूप छान वाटले. आणि येथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजच्या म्हणजेच गुलाबाच्या फुलांचा शो होता. वेगवेगळे व्हरायटीज येथे बघायला भेटली. ते बघून खूप सुंदर वाटलं. खरं सांगू का, मी आतापर्यंत फुलांचा शो असा कुठेच बघितलेला नाही. वेगवेगळ्या गुलाबाच्या प्रजाती कुठेच पाहिलेले नाही. असे वेगवेगळे फुलं इथे बघायला मिळतात. व्हिडिओपेक्षा जेव्हा आपण प्रत्यक्षात पाहतो तेव्हा हे खूप सुंदर दिसतं. हे मी शब्दांमध्ये सांगू शकत नाही, पण खरंच खूप सुंदर निसर्गाचं हे देण आहे. हे फुलं बघितल्यानंतर समजतं. खूप टवटवीत, लुसलुशीत आणि दिसायला सुंदर अशी कोमल गुलाबाची फुले बघून मनाला खूप आनंद वाटला, मन खूप सुखावलं. खरंच डोळ्यांना दिसणारं हे सौंदर्य खूप आरामदायक आणि आनंदी आहे. वेगवेगळे फुलं सर्वांना आवडतात, पण त्यात सर्वांनाच गुलाबाचे फूल खूप आवडते आणि त्यातच हे वेगवेगळे फुलं बघणं म्हणजे एक नशीबच मला असं वाटलं, खरं सांगायचं तर. मेन म्हणजे या दिवशी खूप गर्दी होती. आम्ही 26 जानेवारीच्या दिवशी इथे भेट दिली. त्या दिवशी सुट्टी असल्याकारणाने खूप गर्दी होती. पण इवन गर्दी नसलेल्या दिवशी जर गेले तुम्ही तर खूप आणखी निवांत प्रकारे तुम्ही बघू शकतात. हे बघा, ही गुलाबाची फुले आहेत, किती वेगळ्या वेगळ्या कलरची आहे, किती सुंदर दिसतात. वाव, खरंच खूपच सुंदर. आणि वेगळे येथे येलो कलरची गुलाबाची फुलंही होती, तेही खूपच सुंदर दिसत होते. आणि हे गार्डन पूर्णपणे फुलांनी नटलेलं आहेत. असे जर झाडे तुम्हाला घ्यायची ठरले तर नर्सरीमध्ये प्रत्येकी किंमत 30 रुपयापासून 60 रुपयापर्यंत असते. तर बाय.